दक्षिण सोलापूर तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी सरासरी 50 ते 55% इतकं मतदान झालंय. मतदान प्रक्रिया ही शांततेत पार पडली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यात शनिवारी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी अत्यंत चुरशीनं मात्र शांततामय वातावरणात मतदान पार पडलं. सकाळपासूनच मतदारांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. तालुक्यात सरासरी 50 ते 55% मतदान झाल्याची प्राथमिक माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. मतदारांचा उत्साह आणि लांबच लांब रांगा हे दृश्य दिवसभर दिसून आलं. तालुक्यातील ग्रामीण भागासह सर्वच मतदान केंद्रांवर मतदारांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. तरुण मतदारांसह ज्येष्ठ नागरिक आणि महिलांचा सहभागही लक्षणीय होता. अनेक ठिकाणी मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. लोकशाहीच्या या उत्सवात आपला प्रतिनिधी निवडण्यासाठी मतदारांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. निवडणूक काळात तालुक्यात कुठंही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं चोख नियोजन करण्यात आलं होतं. मतदान केंद्रांवर पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. संवेदनशील केंद्रांवर विशेष लक्ष देण्यात आल्यानं संपूर्ण मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी आणि तहसीलदार यांच्या देखरेखीखाली सर्व मतदान केंद्रांवर कर्मचाऱ्यांनी आपलं कर्तव्य चोखपणे बजावलं. या निवडणुकीत अनेक दिग्गज उमेदवारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. दिवसभर शांततेत पार पडलेल्या या मतदानानंतर आता सर्व उमेदवारांचं भवितव्य EVMमध्ये बंद झालं असून सर्वांचं लक्ष आता निकालाकडं लागलं आहे.